नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भरली कारली कशी बनवायची ते दाखवणार आहे. हे जरा मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा वापर अजिबात केलेला नाही. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. हे कारलं अजिबात कडू झालेलं नाही आहे आणि खूप छान झालेलं आहे. तर चला आपण बघूया. सगळ्यात आधी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर ही मी 4 कारली घेतलेली आहेत, म्हणजे पाव किलो कारली आहेत ही. एक लिंबू घेतलेला आहे, अर्ध्याच लिंबाचा वापर होणार आहे याच्यामध्ये. चिंच घेतलेली आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं एक वाटी, धना पावडर, हळद, गरम मसाला घेतलेला आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे, मीठ, हिरव्या मिरच्या आणि आपल्याला फोडणीला तेल लागणार आहे. हे झालं साहित्य आपलं. तर ही कारली आपण सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेऊयात. आणि ही उकडून न करता मी वाफवून करणार आहे. तर आपली कारली स्वच्छ धुवून झालेली आहे. त्याचे 2 भाग करायचे अशा पद्धतीने बघू शकता आणि यातल्या बिया वगैरे सगळं आपण काढून टाकायचे आहेत. आता याच्यामध्ये हे चिंच आणि मीठ हे भरून मी कारली आपली वाफवून घेणार आहे. मीठ घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि हे मिक्स करून कारल्यामध्ये भरायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे कारल्यामध्ये भरलेलं आहे चिंच आणि मीठ. इकडे पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. मोदक पात्र घेतलेलं आहे मी, तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा उकडून घेऊ शकता. आणि आता आपण हे जे चिंच आणि मीठ भरलेली कारली आहे ती आपण याच्यामध्ये ठेवून वाफवून घेणार आहोत. अजिबात कडू होत नाही अशा पद्धतीने जर बनवलं तुम्ही. तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाचा पण वापर करू शकता आणि शिजायलाही जास्त वेळ लागत नाही याला. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं पण लागणार नाही, 10 मिनिटाच्या आतच आपली ही कारली शिजणार आहे. तर कारली शिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी सुकं खोबरं घेते, किसून घेतलेलं आहे सुकं खोबरं. मिरच्या घालायच्या याच्यामध्येच, लसूण घालते, जिरं घालते, आणि हळद घालते. धना पावडर आणि गरम मसालासुद्धा याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल, पण मी सेपरेट नंतर मिक्स करणार आहे. आणि याच्यात पाणी न घालता याचं आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने वाटण तयार झालेलं आहे. बघूया आपली कारली शिजलेत का. वाफ लागते हाताला चांगलीच. वाटीमध्ये काढून बघते, बघूया शिजले का. तर मस्त कारली शिजलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता हा मसाला एका मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. कारल्याला आधीच मीठ घातलेलं होतं कारली वाफवताना, म्हणून आता अंदाजानेच टाका तुमच्या. धना पावडर याच्यामध्ये घालायची आहे आणि गरम मसाला घालायचा आहे. आता हा अर्धा लिंबू आहे, याचा रस आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं जर वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर हे कोरडं वाटतंय आपल्याला, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक चमचा भरून, आणि ते पाणी याच्यामध्ये घालून आता हे सगळं एकजीव करून घेते. आता ही कारली मी काढून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये चिंच आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. चिंच तशीच ठेवली आपण तर जास्तच आंबट होईल. चिंच काढून टाकायची आणि याच्यामध्ये कारल्यामध्ये आपल्याला हा मसाला तयार केलेला आहे तो भरून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित सगळ्या कारल्यांमध्ये असं मसाला भरून घ्यायचा आहे, असं बोटाने दाबून.
काय जेवण.
झालेला आहे कारल्यामध्ये मसाला भरून आपला. इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तापलं की आपल्याला ही भरलेली कारली जी आहे ती याच्यामध्ये परतून घ्यायची आहे तेलामध्ये. एक 2 ते 3 मिनटं मस्त परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आता मसाला करतानाच आपण याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे फोडणीला काही घालायची गरज नाही आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित परतून घ्यायची कारली आपल्याला. तर कारली परतून झालेली आहे. आता हा जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तोही तेलामध्ये घालून आपण परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. सगळं मिक्स करून घेऊया. आता हा मसाला जरा असा सुट्टा सुट्टा वेगळा वाटतोय ना, तर ज्या भांड्यामध्ये मसाला आपण मिक्स केला होता ना त्याच भांड्यामध्ये मी पुन्हा थोडंसं किंचित पाणी घातलेलं आहे आणि तेच पाणी याच्यामध्ये घालतेय. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे मसाला व्यवस्थित कारल्याला सगळीकडे लागेल. आणि आता झाकून ठेवून आपण एक 2 मिनटं वाफ काढून घेऊया. तर 2 मिनटं झालेली आहेत. तर मस्त असं चमचमीत भरलेलं कारलं, अजिबात कडू न लागणारं असं कारलं आपलं तयार झालेलं आहे. मंडळी बघू शकता तुम्ही, मस्तच झालेलं आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार आहेत. धन्यवाद.